संघातील आपल्या सर्वांचे आवडते नेते आदरणीय खासदार भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब यांच्या धामणगाव प्रचार सभेचे अध्यक्ष आदरणीय आवारी बाबा, व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेनेचे नेते आदरणीय मधुकररावजी तळपाडे साहेब, आदरणीय अमितदादा भांगरे, आदरणीय सुरेशभाऊ गडाख, शिवाजीराव नेहे, मच्छिंद्रजी धुमाळ, महादेवीचे सरपंच आदरणीय प्रदीपरावजी हासे, रामाजी पाटील तिकांडे, बागेश्री आवारी, शिवाजी शेटे, संपतराव कानवडे, नितीनजी नाईकवाडी, प्रमोदजी मंडलिक, या गावातील माजी सरपंच रमेशराव आवारी, गणेशराव पापड, पोपटराव नाईकवाडी, रामकिशनजी शेनकर, देवदत्तजी नवले, उपस्थित सर्व विजयराव आवारी, आमच्यावर आलेले बाळासाहेब भांगरे, बबनराव तिकांडे, विकासरावजी बंगाळ, सगळ्या मान्यवरांचं या ठिकाणी धामणगाव आवारीच्या या आपल्या सभेसाठी उपस्थित आहेत. मित्र, आपल्या सर्वांना माहित आहे, लोकसभेच्या आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या प्रचाराचा आता अंतिम टप्पा जवळ आलेला आहे आणि म्हणून प्रचाराचा जो वेग आहे तो अत्यंत शिगेला पोहोचत चाललेला आहे. त्यामुळे वातावरणामध्ये एक प्रकारचं आक्रमकपणा राजकीय वातावरणात आपल्या सर्वांना पाहायला मिळत आहे. तीन दिवसापासून गरुड्यापासून सुरुवात केल्यानंतर पट्टा किल्ल्यापासून तर खिरविऱ्यापर्यंत आणि आज सकाळी कळसपासून तर धामणगाव नंतर अंबडला शेवट होणार आहे. या निवडणुकीच्या निमित्तानं दोन हजार चोवीस ला या देशाची सत्ता कुणाच्या ताब्यात द्यायची, हा देश कोण सुरक्षित ठेवू शकतो आणि येणाऱ्या आपल्या भावी पिढीसाठी या देशाच्या राजसत्तेवर कुणाला बसवायचं याची व्यूहरचना, याचा हिशोब करण्याची निवडणूक आहे. धामणगाव आवारी गाव आपल्या akole गटातील सगळ्यात मोठे गाव आहे. या गावाने सातत्याने या जिल्हा परिषद गटामध्ये सातत्याने परिवर्तनाची भूमिका घेऊन या गटाचं नेतृत्व केलेलं असलेले गाव आहे आणि मग फार राजकीय भूमिका या गावात मांडण्याची गरज नाही असं माझं सरकारचं मत आहे. गेल्या अनेक दिवसापासून सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही केलेली किंवा प्रमुख वक्त्यांनी केलेली सगळी भाषणं akole तालुक्याच्या कानाकोपऱ्यात जात आहेत. लोक स्वतःहून या निवडणुकीचा निकाल लोकांनी सांगितलेला आहे आणि मला आपल्याला सांगताना विशेष आनंद होत आहे की या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय भाऊसाहेबजी वाकचौरे आजच शंभर टक्के निवडून आले अशा प्रकारचा निकाल या शिर्डी लोकसभा मतदारसंघाने जाहीर केलेला आहे. मित्रांनो, फार वरचं भाषण करण्याची गरज नाही किंवा अनेक लोक यानंतर माझ्यानंतर बोलतील, परंतु भाऊसाहेब वाकचौरे हे या मातीतले उमेदवार आहेत.
akole तालुक्याचे सुपुत्र आहेत, तुमच्या आमच्या परिवारातले सदस्य आहेत. आपल्या सुख सुखदुःखात ते नेहमी आपल्या बरोबर राहिलेले आहेत. राजकीय सामाजिक प्रश्नात त्यांनी आपली बाजू घेतलेली आहे. पाच वर्ष दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या कालखंडात जेव्हा ते खासदार होते तेव्हा त्यांनी या तालुक्याबरोबर या संपूर्ण जिल्ह्याची सेवा केलेली आहे. तरुणांपासून शेतकऱ्यांपर्यंत आणि शेतकऱ्यांपासून कामगारांपर्यंत सगळ्या प्रश्नांना न्याय देण्याचं काम आदरणीय वाकचौरे साहेबांनी दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा सालामध्ये केलेलं आहे. आणि म्हणून त्या कार्यकाळामध्ये ज्या ज्या गावाला त्यांनी भेटी दिल्या, त्या सुखाच्या असतील किंवा दुःखाच्या असतील किंवा प्रशासकीय कामाच्या असतील, या सगळ्या कार्यकाळामध्ये अजूनही तो मतदार त्या कार्यकाळाला विसरलेला नाही. आम्ही ज्या गावागावात जातो तेव्हा लोक दोन हजार नऊ चे खासदार भाऊसाहेब वाकचौरे आपल्या मतदारसंघात त्यांनी काय कामं केले हे लोक स्वतःहून सांगतात. मित्रांनो, तेव्हा शिर्डी लोकसभा मतदारसंघाला आपला akole तालुका जोडला गेला. त्याच्या अगोदर आपण सर्व नाशिक लोकसभा मतदारसंघाला होतो. नाशिक लोकसभा मतदारसंघाचे अनेक खासदार या akole तालुक्याच्या मतावर निवडून गेले, पण दुर्दैवानं या तालुक्याला त्या खासदारांनी, कोणत्याच खासदारांनी आपल्याकडे ढुंकून सुद्धा पाहिलं नाही. परमेश्वराच्या कृपेने, साईबाबाच्या कृपेनं आपला मतदारसंघ हा शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आला आणि पहिले खासदार शिवसेनेचे आदरणीय बाळासाहेब ठाकरेंचे, आदरणीय उद्धव साहेबांचे आणि म्हणून वाकचौरे साहेब त्यावेळेस निर्विवादपणे निवडून गेले. पाच वर्षांमध्ये या तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये वाकचौरे साहेबांनी स्वतः कर्तृत्वाचा एक वेगळा त्या ठिकाणी स्तंभ निर्माण आणि खासदार खासदारची कामं काय असतात, खासदार काय करतो, अशा प्रकारची एक वेगळ्या प्रकारची वातावरण निर्मिती आदरणीय भाऊसाहेबजी वाकचौरेंनी त्या पूर्ण कार्यकाळात केली. या देश, या राज्यातील, या जिल्ह्यातील अनेक प्रस्थापित नेत्यांना त्यांच्या डोळ्यात अंजन घालण्याची पाळी वाकचौरे साहेबांनी त्यांच्या कार्यकाळात तयार केली. लोकांना माहित नव्हतं, लोकांना जाणीव नव्हती की खासदार इतक्या खालच्या ग्राउंड लेवल पर्यंत अशा प्रकारचं काम करू शकतो. पण जेव्हा वाकचौरे साहेबांनी गावोगाव स्वतःच्या कार्यकर्त्यांची ओळख निर्माण केली तेव्हा सगळ्या प्रस्थापित नेत्यांच्या पायाखालची वाळू सरकली आणि हा गरीब समाजातला माणूस, या सर्वसामान्य कुटुंबातला माणूस, हा आपल्या परिवारातला माणूस या स्वतःच्या कर्तृत्वावर अशा प्रकारचं नाव शिर्डी लोकसभा मतदारसंघाचं नाव संपूर्ण देशात निर्माण करतो. अत्यंत चांगलं वातावरण वाकचौरे साहेबांनी निर्माण केलं. मित्रांनो, आपण सगळे साईबाबाच्या नगरीत राहतो, आपण सगळे अगस्ती बाबाच्या नगरीत राहतो. या मतदारसंघाची ओळख संपूर्ण जिल्ह्यामध्ये नाही, संपूर्ण राज्यात नाही, संपूर्ण देशात नाही, तर या मतदारसंघाची ओळख संपूर्ण जगामध्ये आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघाचा खासदार कोण आहे तर त्याची ओळख संपूर्ण जगात आहे. म्हणून आपल्या मतदारसंघाकडे सगळ्या राज्याचं नव्हे तर संपूर्ण देशाचं लक्ष आहे. म्हणून उद्याचा खासदार कसा असला पाहिजे, या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचा खासदार हा कसा असला पाहिजे आणि कुणासाठी पाहिजे, तर यासाठी या निवडणुकीकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. मागच्या दहा वर्षामध्ये आपण ज्यांना निवडून दिलं, आम्ही त्या पापाचे भागीदार आहोत. मी मुद्दामून पाप हा शब्द वापरतो. राजकारणात आमच्याकडून ते पाप झालेलं आहे.
ज्यांना दहा वर्ष मागच्या काळामध्ये संधी दिली त्यांनी त्या दहा वर्षामध्ये या मतदारसंघासाठी एक सुद्धा काम केलं नाही. तो स्वतःला जलनायक म्हणतोय. खालच्या एकशे चौऱ्याऐंशी गावांमध्ये त्याचे स्वतःचे बॅनर लावतात आणि या निळवंड्यासाठी आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात असतील, तत्कालीन या राज्याचे किंवा या तालुक्याचे अनेक नेते असतील, मतदारसंघातील अनेक आमदार असतील, यांनी स्वतःची हयातपणाला लावली आणि निळवंड्यासारखं धरण निर्माण केलं आणि त्या वंचित गावाला पाणी देण्यासाठी कष्ट केले. धामणगावाने सुद्धा निळवंडे धरणाच्या उजव्या कॅनलच्या कमांड मधलं गाव आहे. कुणी या गावाला वाचवण्यासाठी प्रयत्न केले? खासदार लोखंडे कधी आले होते? धामणगावारी असेल, वाशेर असेल, अंबड असेल, तांबोळ असेल, मनोहरपूर असेल किंवा कळस असेल, या गावाला पाणी निर्माण करण्यासाठी या तालुक्यातील विरोधी पक्षाचे नेते आदरणीय डॉक्टर अजित नवले असतील, मच्छिंद्र धुमाळ असतील, महेश नवले असतील, सुरेशभाऊ गडाख असतील, विजयराव वाकचौरे असतील, आम्ही सगळ्यांनी आणि तुम्ही सगळे ग्रामस्थ रमेशराव आपण सगळ्यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली, अनेक प्रकारची आंदोलन केली, अनेक प्रकारचे मोर्चे केले, सरकारी कार्यालयात टाळे ठोकले. तेव्हा उच्चस्तरीयच्या कमांडमध्ये धामणगावावर आलं, उच्चस्तरीय कॅनल पूर्ण झाला, उच्चस्तरीयचा राहिलेला सर्व सर्व वरच्या भागाचे सर्वे झाले, त्याचे फाटे काढण्याचं काम सुरू आहे. आणि हा माणूस स्वतःला जलनायक म्हणतो. अरे जलनायक कुणाला म्हटलं जातं? जलक्रांतीचे जनक कोण होऊन गेले? एकदा त्याचा अभ्यास करा आणि मग स्वतःला जलनायक म्हणा. या माणसाच्या कार्यकाळामध्ये एक सुद्धा ठळक काम या माणसाला सांगता येणार नाही. व्यक्तिगत जीवनात आपण कधी कुणावर खालच्या स्तराचे आरोप करत नाही, पण राजकारणाची संधी लोक जेव्हा तुम्हाला देतात, सत्तेच्या सर्वोच्च पदावर जेव्हा लोक तुम्हाला बसवतात, त्या सत्तेचा त्या पदाचा उपयोग लोकहितासाठी जर झाला नाही तर तुम्ही त्या पदावर बसण्याच्या लायकीचे नाही, असं माझं स्वतःचं मत आहे. की दहा वर्ष या मतदारसंघाची वाया गेली आहे. दहा वर्ष हा शिर्डी लोकसभा मतदारसंघ कंप्लीट विकासापासून वंचित राहिला. जर या मतदारसंघामध्ये एक शिकलेला सुसंस्कृत आणि स्वतःला प्रशासनामध्ये जर गाढा अभ्यासक माणूस जर भेटला असता तर अजून या मतदारसंघाचा विकास झाला. पण दुर्दैवाने तसं झालं नाही. काय अपेक्षित आहे मतदारसंघामध्ये? akole तालुक्याला काय अपेक्षित आहे? मी संगमनेरच्या खालच्या भागाचा विचार करणार नाही, कदाचित ती माझी स्वार्थी वृत्ती असेल, पण मला या तालुक्यामध्ये पर्यटनाच्या निमित्ताने पर्यटन विकास अपेक्षित आहे. रस्ते कनेक्टिव्हिटी पाहिजेत, हायवेला जोडणारे रस्ते पाहिजेत. मी अनेक वेळा खासदार साहेबांना म्हटलं, साहेब समृद्धी महामार्ग आपल्या तालुक्याच्या हाकेच्या अंतरावरून जातो. समृद्धी महामार्गाचं जेव्हा एस्टिमेट झालं तेव्हा मुंबईपासून तर नागपूरपर्यंत महामार्ग जोडला. राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाणांनी स्वतःची ताकद परत लावली आणि नांदेड पासून तर समृद्धी दोनशे दोनशे किलोमीटरचा समृद्धी महामार्ग त्यांनी स्वतःच्या ताकदीवर महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात खेचून आणला. साहेब, आपण सत्तेत आहोत, राज्याचे मुख्यमंत्री आपले आहेत, देशामध्ये गडकरी आहेत, तुम्ही ताकद लावा, संसदेत बसा. मी ज्या तालुक्यातून खासदार म्हणून निवडून आलोय तो तालुका या सगळ्या कनेक्टिव्हिटी पासून, लोकवाहतुकीपासून, रेल्वे पासून, विमानतळापासून या सगळ्यापासून वंचित आहेत. नांदूर शिंगोट्यापासून तर देवठारवरून महात्मा फुले चौकापर्यंत दोन दुपदरी महामार्ग निर्माण करा. अशा प्रकारची स्पेशल मागणी akole तालुक्यासाठी तुम्ही फक्त तुमच्या कार्यकाळात एवढी तयार करा. akole तालुका कायमस्वरूपी तुम्हाला डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही. या महाशयाने कधी पत्र दिलं नाही, कधी पाठपुरावा केला नाही. आम्ही अनेक वेळा म्हणायचो, आम्ही तालुका शिवसेनेचे पदाधिकारी एक शिष्टमंडळ घेऊन दिलेला येतो तुमच्याबरोबर. तोलारखिंडी सारखा आमचा प्रश्न आहे, सगळी मुंबई आम्हाला जवळ होईल. आमच्या हरिश्चंद्रगडापासून तर कोतुळपर्यंत आमचा सगळा परिसर मुंबईला जवळ भाजीपाल्याच्या निमित्तानं जोडला जाईल. तोलारखिंडीच्या गेटवर खासदार सदाशिवराव लोखंडे यांचं तुमचं नाव कोरलं जाईल आणि हा तालुका मरेपर्यंत तुम्हाला कधी विसरणार नाही. अजूनपर्यंत लोखंडे साहेबांना तोलारखिंड कोणत्या भागात आहे, त्या कोणत्या विभागाला पत्र दिलं जातं याचा सुद्धा मागूस त्यांनी कधी विचारला नाही. आम्ही अनेक वेळा म्हटलं, साहेब मंडाधरा धरण भरलं, निळवंडे धरण भरलं, पिंपळगाव खांड धरण भरलं, आढळा भरलं, साहेब चला एकदा त्या धरणामध्ये नारळ टाकू. या धरणामध्ये या जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये संसारामध्ये आदर्श फुलवतो, त्यांचे मळे फुलतात. साहेब म्हणले मला पाणी पूजन माहित नाही, मी कधीच कोणत्या धरणात नारळ टाकीत नाही. अरे ही धरणं म्हणजे शेतकऱ्यांच्या जीवनातली मंदिर आहेत, ही धरणं म्हणजे शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आनंद फुलवणारी समाज मंदिर आहेत. या धरणांविषयी तुमची अशी जर भूमिका असेल तर तुम्ही शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये अत्यंत चुकीचं काम करताय. अनेक लोक त्यांना जलनायक म्हणतात. कोणत्या काळात त्यांनी निळवंडे धरणासाठी पाठपुरावा केला एकदा सोक्षमोक्ष होऊ द्या. आदरणीय वाकचौरे साहेबांनी आम्ही वाकचौरे साहेबांनी जेव्हा शिवसेनेमध्ये प्रवेश केला, तरपणे साहेब या गेस्ट हाऊसला आम्ही त्यांना बोलवलं, म्हणजे साहेब पत्रकार परिषद घ्या. दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या कार्यकाळामध्ये संसदेत तुम्ही विचारलेले सगळे प्रश्न एकदा समोर मांडा. त्यामुळे सगळे प्रश्नांच्या माझ्याकडे झेरॉक्स आहेत. मी निळवंड्याच्या प्रकल्पाच्या वाढीव मंजुरीसाठी मी किती वेळा तत्कालीन मंत्र्यांकडे पाठपुरावा केला, तत्कालीन राज्य सरकार आदरणीय सुनीलजी तटकरे असतील, नंतर अजितदादा असतील, यांच्याकडे किती पाठपुरावा केला याच्याकडे माझ्याकडे अजूनही लेखी डॉक्युमेंट्स आहेत. तत्कालीन विद्यमान खासदारांनी तसा सोक्षमोक्ष माझ्या समोर लावा, एकाच व्यासपीठावर होऊन द्या चर्चा, अशा प्रकारचा कार्यक्रम तयार करण्याची तयारी आहे. अशा प्रकारची पत्रकार परिषद मागच्या तीन चार महिन्यापूर्वी आम्ही गेस्ट हाऊसला घेतली. हे काम आहे, ज्या पदावर तुम्ही बसलात त्या भागातील जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही आक्रमकपणे उतरलं पाहिजे. पण दुर्दैवाने तसं झालं नाही. दुर्दैवाने तशा प्रकारची मानसिकता तुमची निर्माण झाली नाही आणि म्हणून हा मतदार मतदारसंघ अनेक वर्ष मागे गेला. akole तालुक्याची गरज म्हणून आम्ही पर्यटनाच्या बाबतीत त्यांच्या अनेक गोष्टी सुचवल्या. साहेब या गोष्टी पर्यटनात आला. आमच्या घाटघरला रोपवेची गरज आहे, आमच्या कळसुबाईला रोपवेची गरज आहे. शेजारी गुजरातच्या बॉर्डरवर तो सापुताऱ्यापाशी जाऊन जाऊन बघा म्हटलं साहेब, तो सापुतारा शहर गुजरातच्या त्या सगळ्या तिथल्या व्यावसायिकांनी स्वतः मानवनिर्मित ते शहर झालेले आहेत. हजारो लोक महाराष्ट्रातील लोक त्या ठिकाणी पर्यटनासाठी जातात. इतकं मोठं पर्यटन akole तालुक्यामध्ये असताना सुद्धा मुंबई, नाशिक, पुण्याच्या मध्य सेंटरवर akole शहर आहे, akole तालुका आहे. इतका सुंदर परमेश्वराने बनवलेला काशी नंतरचा हा दुसरा तालुका आहे. यासाठी बेसिक सुविधा निर्माण करा. तुम्ही कोणत्याच प्रकारच्या आम्हाला एमआयडीसीची गरज नाही. akole तालुक्यात एमआयडीसी निर्माण करून akole तालुक्याच्या नद्या प्रदूषित करून या जिल्ह्यातलं पाणी खराब करू नका. पर्यटन हीच या akole तालुक्याची खरी एमआयडीसी आहे, ती फुलवा. akole तालुक्यातला सगळा मतदार खासदार साहेब तुम्हाला कधी विसरणार नाही. पण खासदार साहेबांनी कधीच कोणत्या डिपार्टमेंटला पत्रव्यवहार केला नाही. मग कशासाठी तुम्ही खासदार पाहिजे?
कशासाठी तुम्ही या मतदारसंघासाठी पुन्हा अट्टहास करता? जर तुम्हाला लोकांचे प्रश्न समजत नाही, मतदारसंघाचे प्रश्न समजत नाही, या भागाच्या विकासाचे प्रश्न समजत नाही, तर तुम्ही तुम्हाला पुन्हा संसदेत पाठवून या मतदारसंघाच्या विकासासाठी तुम्ही काय करणार आहात? याच्या उलट परिस्थिती आहे. आदरणीय भाऊसाहेबजी वाकचौरे यांनी स्वतःच्या कार्यकाळामध्ये कार्यकाळ उचकून बघा, लोकसभेचा अहवाल उचकून बघा, संसदेमध्ये सर्वात जास्त प्रश्न विचारला जर खासदार कोण असेल तर आदरणीय भाऊसाहेबजी वाकचौरे. देशात पहिला नंबर आला, देशात पहिला नंबर आला. महाराष्ट्रात आज सुप्रिया सुळे त्यानंतर आहेत. सुप्रिया सुळे सुळेंनी सुद्धा स्वतःच्या कार्यकाळामध्ये संसद रत्न म्हणून त्याला पुरस्कार मिळाला. आणि मग या सगळ्या गोष्टी का मांडायच्या आहेत? जी लोक आपण संविधानिक पदावर बसवतो त्यांची ती जबाबदारी आहे. आणि दुर्दैवाने ही लोक जबाबदारी विसरून जातात, निवडणुकीच्या काळात येतात, वेगवेगळ्या प्रकारच्या थापा मारतात आणि आपण सगळे त्या थापांना बळी पडतो. यावेळेस मात्र अशा प्रकारच्या थापांना बळी पडू नका. दोन हजार चोवीस ची निवडणूक या देशाच्या परिवर्तनाची निवडणूक आहे, या महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची निवडणूक आहे. ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्राचा स्वाभिमान दुखवलेला आहे त्या सगळ्यांना मातीत गाडण्याची ही निवडणूक आहे. कुणी फोडलं अजितदादांचं घर, कुणी फोडलं पवार साहेबांचं घर, कुणी फोडलं उद्धव साहेबांचं घर. अरे वाताहत केली आमच्या महाराष्ट्रातील सगळ्या बहुजन नेत्यांच्या घरांची आणि स्वतःचे तुम्ही बंगले बांधतायत, स्वतःच्या राजकारणासाठी तुम्ही या लोकांना मातीत घालतायत. आज किती वाईट अवस्था या महाराष्ट्राच्या राजकारणाची करून ठेवली. कुठं नेऊन महाराष्ट्र कुठं नेऊन ठेवला महाराष्ट्र? अशा प्रकारची भूमिका मांडण्याची आता खऱ्या अर्थाने गरज आहे. आणि म्हणून मित्रांनो, या सगळ्या गोष्टींचा बदला, महागाईचा बदला, शेतकऱ्यांच्या प्रश्नाचा बदला, सगळ्या मार्गाने या महाराष्ट्राची कोंडी करणाऱ्या देवेंद्र फडणवीसचा सुद्धा बदला घेण्याची गरज आहे. आणि म्हणून येत्या तेरा तारखेला या सगळ्या गोष्टींचा हिशोब आपल्या डोळ्यासमोर आणा. सकाळी उठा, जय श्रीराम म्हणा. प्रभू रामचंद्र सुद्धा आपलेच आहेत. कुणी त्या प्रभू रामचंद्राचा मक्ता घेऊ नका. आपल्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये प्रभू रामचंद्र आहे. प्रभू रामचंद्रांना नमस्कार करा आणि ही मशाल एकदा महाराष्ट्राच्या देशाच्या संसदेत पाठवा, अशा प्रकारचं जाहीर आवाहन करतो आणि पुन्हा एकदा आपण सर्वांचे आभार मानतो, थांबतो.